नमस्कार मंडळी, चला तर आजचं जेवण तर तुम्हाला दाखवणारच आहे, पण त्याच्यापूर्वी तुम्हाला बागेतून एक फेरफटका मारून आणते. तर इथे की नाही मी ही वांग्याची रोपटी लावली होती, ती थोडी आता मोठी झाली आहेत आणि त्याला फुलंसुद्धा पडलेली आहेत. खूप छान अशी बहरली आहेत ती झाडं सगळी, म्हणजे रोपं होती छोटी छोटीशी आणि त्यांना खत पाणी वगैरे दररोज घातल्यामुळे की नाही अगदी छान अशी फुलून गेली आहेत ती. हे आहेत तर टोमॅटोची झाडं. तर तुम्हाला मागे एका व्हिडिओमध्ये मी म्हटलं होतं की स्वयंपाकाचं जे पाणी असतं की नाही, आपण जे कांदा टोमॅटो किंवा मिरच्या वगैरे धुवून घेतो ते पाणी आपण फेकून देतो. तर मी एका कुंडीमध्ये ते सगळं पाणी फेकून देते आणि त्याच्यामध्येच की नाही हे जी ही जी रोपं आहेत टोमॅटोची आणि मिरचीची ती उगवली होती. तर ती छोटी छोटी होती तेव्हा मी काढली नाहीत, पण थोडी मोठी झाल्यानंतर ती त्याच्यात कुंडीतून काढली आणि इथे अशी बाहेरच्या साईडला लावली होती. तर त्यांना आता बऱ्यापैकी टोमॅटो धरलेले आहेत. त्याच्यानंतर ह्या मिरच्या आहेत, त्याच्यामुळे मिरच्या आणि टोमॅटो मला विकत घ्यावे लागत नाहीत, तर अगदी फुकटमध्ये मला झाडावरती भेटतात. तर मिरच्यासुद्धा खूप जास्त प्रमाणात भेटतात. आता एकाच झाडावरती मी तुम्हाला दाखवते किती साऱ्या मिरच्या. ह्याच्यापूर्वीसुद्धा मी तुमच्याबरोबर हा व्हिडिओ शेअर केलेला आहे, पण ह्यावेळेस की नाही वांग्याची जी रोपटं आहेत त्यांना भरपूर अशी फुलं आली होती आणि आता त्यांना वांगी पण धरायला लागतील. आणि स्वयंपाक करता करता मिरची संपली होती हे लक्षात आलं, तर मिरची मी काढायला आली होती. म्हटलं ह्याचाही व्हिडिओ तुमच्याबरोबर शेअर करायचा, म्हणून हा व्हिडिओ दाखवते. तर मिरच्या काढून झाल्या आणि तिथून बाहेर पडताना की नाही मला राजगिऱ्याची पानं दिसली, बऱ्यापैकी मोठी झाली होती. आणि आज उपवासाचं जेवण होतं की नाही, तर म्हटलं उपवासाच्या जेवणामध्ये नैवेद्यासाठी या राजगिऱ्याच्या पानांची भजी बनवायची. तर ह्याची जी कोवळी पानं असतात त्यांची भाजीसुद्धा बनवतात सुकी तेल कांद्यावरती, पण मोठी मोठी पानं म्हणजे अगदी आपल्या हाता एवढी होतील, तळ हाता एवढी एवढी मोठी ह्याची पानं आहेत आणि त्या पाण्यां पानांची की नाही भजीसुद्धा बनवता येते. तर आज मी तीच भजी नैवेद्यासाठी बनवत होती. तर मोठी मोठी जी पानं होती ती मी काढून घेतली. तुम्हाला दाखवते बघा, एवढी सारी पानं मी काढली आणि बऱ्यापैकी अजून आहेत त्या रोपट्यांवरती. पुढे चालता चालता की नाही मला ह्या कैऱ्या दिसल्या आंब्याच्या झाडावरती. तर कैऱ्या दिसल्या तर म्हटलं कैरीचं लोणचंसुद्धा बनवायचं असतं की नाही आता, म्हणून मग कैरीसुद्धा मी एक चालता चालता दगड मारून पाडली आणि तीसुद्धा घेऊन आली घरी. तर आपल्या बागेतून आज मला हे एवढं सगळं भेटलेलं आहे, कैरी, हिरवी मिरची आणि राजगिऱ्याची पानं. राजगिऱ्याच्या पानांची भजी बनणार आहे, कैरीचं लोणचं बनणार आहे इन्स्टंट, आणि मिरची आपल्याला भाजीसाठी लागणार आहे.
देऊ की घेऊ? हम्म.
तर ह्या बेसनामध्ये मी जास्त काही टाकलेलं नाही, फक्त हळद मीठ टाकलेलं आहे आणि अगदी चिमूटभर सोडा टाकला आहे, बाकी काही म्हणजे काही त्याच्यामध्ये टाकलेलं नाही आहे.
चुपके चुपके
आणि घट्टसर असं आपण ते मिश्रण करून घेतलेलं आहे. पानं स्वच्छ धुवून घेतलीत, देठासकटच घेतली आहेत आणि ते बेसनमध्ये घोळवून पसरट तव्यावरती ती टाकून घेतलीत, कारण यांची आकार जो आहे तो मोठा आहे, त्याच्यामुळे पसरट घेतलेला आहे मी, कढईमध्ये येणार नाहीत ती म्हणून. आणि तुम्ही बघू शकता एवढ्या मोठ्या तव्यावरती फक्त ती दोनच पानं राहिली आहेत. आणि नैवेद्यासाठी की नाही आता गोडाचं काय आज बनवलं नव्हतं, कारण आंबे घरी आले होते, तर पहिला आंबा स्वामींसाठी म्हणून मग आंबाच नैवेद्याला दाखवला होता. त्याच्यानंतर इथे आहे वरण, नेहमीप्रमाणे उसळीमध्ये काजूचा गर दिसतो आहे. त्याच्यानंतर आहे भेंड्याची भाजी आणि ही उसळ जी आहे ती चण्याची आहे. भात आहे. त्याच्यानंतर ही राजगिऱ्याच्या पानांची भजी आहे, खूप छान आणि कुरकुरीत बनते ही भजीसुद्धा. आणि हे आहे आपलं इन्स्टंट कैरीचं लोणचं. तर हे होतं आजचं जेवण. आणि आजचं जेवण कसं वाटलं नक्की कमेंट करून सांगा. त्याच्याबरोबर न चुकता मी आज पोळीसुद्धा दाखवलेली आहे, कारण बऱ्याचदा मला ही कमेंट येते पोळी कुठे म्हणून. तर जेवण कसं वाटलं?